आपण मध्य नागपूरमध्ये आहात आणि मध्य नागपूरमध्ये आज गडकरी सरांची सभा झालेली आहे, तुम्ही काय सांगाल?
आज जे गडकरी साहेबांची सभा हलबा बहुल क्षेत्रात झालेली आहे, गडकरी साहेबांनी हलबांना आव्हान केलेलं आहे आणि भारतीय जनता पार्टी, गडकरी साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, प्रवीण दटके साहेब नेहमी हलबासाठी तयार आहे. हलबांच्या ज्या समस्या आहेत त्या विधान परिषद प्रवीणजी दटके यांनी चांगल्या पद्धतीने मांडलेल्या आहे. हलबाचा जो जटिल प्रश्न आहे अमिटमेंटचा, तो प्रश्नसुद्धा जवळपास मार्गी लागलेला आहे. त्याच्यासाठी आमचे विकास भाऊ कुंभारे, प्रवीणजी दटके यांनी प्रयत्न केलेला आहे. त्यांनी इथं शब्द दिलेला आहे प्रवीणजींनी की येत्या 5 वर्षात मी ह्या हलबा समाजाच्या ज्या समस्या आहेत त्या सोडविल आणि नक्की आम्हालाही हलबा समाजाचे सर्व आम्ही इथे आहो. आम्हाला पूर्ण आम्ही आहे प्रवीणजीवर पूर्ण विश्वास आहे की हलबा समाजाच्या जे अमिटमेंटची समस्या आहे, आर्थिक विकास महामंडळ आहे आणि ज्या अन्य ज्या बहुसंख्य कर्मचारी, अतिसंख्य कर्मचारीच्या ज्या उर्वरित समस्या आहेत त्याही समस्या प्रवीण दटकेच्या माध्यमातून विधानसभेत सुटणार आहे. प्रवीणजी दटकेच्या माध्यमातून हलबा समाजाची बुलंद आवाज म्हणून विधानसभेत राहणार आहे आणि हलबा समाज हा पूर्ण प्रवीण दटकेच्या पाठीशी आहे. आजच पदयात्रा सकाळी प्रवीणजी यांची झाली. जागोजागी हलबा समाजात जसं काही विजय रॅली निघाली होती त्याप्रमाणे प्रवीणजी यांचे स्वागत झालेलं आहे. आजच्या सभेत 5 ते 10 हजार लोकांची गर्दी बघता हलबा समाज कुठेही नाराज नाही आहे आणि हलबा समाज पूर्णतः प्रवीणजी दटके आणि भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आहे.
हलबा समाजाचे रमेश पुणेकर उभे असताना सुद्धा तुमची आवड कमळ प्रवीण दटके.
आम्ही सगळ्यात पहिले देशहिताचे आहोत. अगोदर देश, नंतर पार्टी आणि नंतर स्वतः. त्याच्यामुळे आम्ही हलबा समाजाचे आहो, परंतु आम्हाला माहिती आहे की हलबा समाजाच्या समस्या दूर करणारी म्हणजे फक्त भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टी आहे. आम्हाला समस्या जे दूर करणारा नेता पाहिजेला आहे आणि तो नेता प्रवीणजी दटके यांच्या रूपात हलबा समाजाला दिसत आहे आणि जो प्रतिसाद जो समाज देणार आहे आणि देईलच. हलबा समाज कुठेही प्रवीणजीवर नाराज नाही राहणार आणि मताच्या वर्षाव येत्या दिवसात 20 तारखेला करणार आहे.
मतांचं विभाजन तर होणार नाही ना?
मताचे विभाजन मला तरी वाटत नाही की मताचे काही विभाजन होईल. ज्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीला प्रतिसाद मिळत आहे त्याचप्रमाणे प्रतिसाद ह्या विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा मिळणार आहे.
म्हणजे आपलं मत आणि आपला शिक्का आणि मन म्हणजे कमळाला आपण शिक्का मोर्तब करणार आहे.
कमळ म्हणजे कमळ.